गेल्या अनेक दिवसांपासून कसबे सुकान येथील काजीचा मळा या ठिकाणी बिबट्याने दहशत माजली होती. अखेर वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात आज पहाटेच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला आहे. कसबे सुकाण्यातील वनजीव संरक्षक शरद उर्फ जबरी जाधव यांना कळविल्यानंतर त्यांनी निफाड येथील वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण केले. वन विभाग वनपाल भगवान जाधव, विजय दोंदे, शरद जाधव, भरत माळी, गोकुळ माळी, विजय माळी हे त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी वन विभागाच्या गाडीत पिंजरा टाकून बिबट्याला घेऊन गेले आहे. निफाड तालुक्यातील कसबे सुकाण्यात बिबट्याचा वावर झाल्याने त्याला भीतीचे वातावरण पसरलेले होते. त्यामुळे आज बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी निफाड.